New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे मॉडर्न हायस्कूल जवळील उपनगर हॉटेल समोर शनिवारी रात्री भरधाव चारचाकी वाहन चार दुचाकींना ठोकरून झाडावर आदळली. हा अपघात इतका गंभीर होता की चार चाकीतील एअरबॅग खुल्या झाल्या होत्या. या अपघातात चारचाकी चालकाच्या बरगड्यांना मोठी इजा झाली असून तीन नागरिक जखमी आहेत. या अपघाताची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी येथे कोल्हापूर मार्गावर मॉडर्न हायस्कूलजवळ उपवन हॉटेल आहे. शनिवारी रात्री या मुख्य मार्गावरून चाललेले भरधाव चारचाकी वाहन दोन दुचाकीस्वारांना ठोकरून पुढे उपनगर हॉटेल समोरील दुचाकींना धडकून थेट झाडावर आदळली. त्यामुळे चारचाकीतील एअरबॅग खुल्या झाल्यानं मोठा अनर्थ टळला. मात्र चारचाकी चालक मयुरेश संगाज यांच्या बरगड्यांना मोठी इजा झाली असून तीन नागरिकांना हात, पाय आणि डोक्याला इजा झाली आहे. जखमी आकाश पिंगट आणि आब्बास पटेकरी या दोघांवर I G M रुग्णालयात तर उर्वरित दोघांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात चारचाकी आणि दुचाकीचं मोठं नुकसान झालंय. या अपघाताची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.